त्या मी जवळ अनुभवलेलं आहे साहेब सतरा नोव्हेंबर आजचा पुनर्दितीचा दिवस आपला आपण गेला त्यावेळेला आम्ही अतिशय जड अंतकरणाले शिवाजी पार्कवर आलो होतो साहेब आपण आम्हाला विशेषतः मराठी माणसाला महाराष्ट्रामध्ये जे अवही स्थान

शिवसैनिकांना सांगणं होत कि आपला ऐंशी टक्के समाजकारण महत्वाचं आहे राजकारणामध्ये वीस टक्के ठीक आहे पण तुमचा वारसा घेऊन साहेब या शिवजन्मभूमी मी काम करतोय अनेक वर्ष आणि त्या सामाजिक बांधिलकीची मी जबाबदारी स्वीकारलेली आहे साहेब रजला गांधलीचा हात कधी ना ना सोडला नाही आणि सोडणार का नाही तुमच्या विचारधारेवर साहेब आयुष्याची मी माती केलं केलं करेल परंतु मात्र माझ्या विचारधारेशी मी कधी पडताना करणार नाही आणि केव्हाही आणि कुठेही सर्वसामान्य पुण्यतिथीच्या निमित्ताने अखंड हिंदुस्थान आणि अखंड महाराष्ट्र तुमच्या विचारांचा पाहिला आहे साहेब त्यागाने आम्ही आमचं आयुष्य घडवलं आणि तुम्ही सुद्धा कधी सत्तेच्या घोरच्यावर बसले नाही साहेब तुम्ही अनेकांना खुर्चीवर बसवलं आणि समाजाची सेवा करायला शिकवलं छोट्या छोट्या घटकांना तुम्ही सन्मान दिला साहेब आणि मी आज वचनबद्ध आहे जी जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे ती जबाबदारी सदैव सर्वसामान्य स्वप्नात पूर्ण करेल आणि ह्या महाराष्ट्राच्या असलेल्या गतिमान व्यवस्थेमध्ये माझ्या तालुक्याला किंवा माझ्या समाज व्यवस्थित जबाबदारी माझ्याकडे त्याच्यामध्ये सर्वसामान्य नाळ मी कधी तोडून देणार नाही कितीही मला संघर्ष करायला लागला पण मी माझं काम कधी थांबल नाही ते थांबलो था, नाही शेवटच्या श्वासापर्यंत तुमचा नामस्मरण करेल आणि छत्रपती शिवरायांच्या विचाराचा या स्वराज्याला प्रामाणिकपणे प्रयत्न करेल आपल्याला मानाचा सा मुद्रा साहेब आपल्याला मानाचा सा मुद्रा छत्रपती शिवाजी महाराज जय वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा